आलेला आहे. त्यांच्या मागण्या आहे, पोलीस भरती एक संधी मिळाली पाहिजे. काय का संधी मिळत नाही? ह्या ठिकाणी बघा, निवेदन दिलेलं आहे साहेबांना. हे fadanvis साहेब आहेत या ठिकाणी. कोण सांगू शकतं या फोटोबद्दल? कोण सांगू शकतं?
मी सांग.
हां, सांगा तुम्ही, काय फोटो आहे हा?
हा फोटो आहे ना, आता एक हा म्हणजे आमच्यामधलाच एक मुलगा आहे संदीप भाऊ म्हणून. तर हा फोटो ते संदीप भाऊ, आमच्यामधलाच एक मुलगा आहे संदीप भाऊ म्हणून.
फोटो घे ना इकडे.
तर ते मुंबईला गेले होते fadanvis साहेबांना भेटायला. त्यांची सभा होती मुंबईमध्ये. तर आता भरतीचे हॉल तिकीट पडणार होते. तर गृहमंत्री साहेबांना भेटले की आमचा मुद्दा मार्गी लावा. तर ते बोलले 2 दिवसात तुम्हाला सांगतो, शपथविधी आल्यानंतर दिल्लीवरून.
मग आता काय म्हणतात, त्यांचं काय म्हणणं आहे?
अजून त्यांचा काहीच रिस्पॉन्स नाहीये.
कुठे आहेत गृहमंत्री, कुठे आहेत?
गृहमंत्री काल तर दिल्लीला गेले होते, आता मुंबईमध्ये आल्यात. आता आल्यात, मग अजून त्यांनी काहीच हे केलेलं नाहीये. त्यांना सर्व माहिती आहे, ते मुद्दामून करतायत, सगळं मुद्दामून करतायत. गृहमंत्री fadanvis साहेब सगळं मुद्दामून करतात. मी स्वतः मंत्रालयात जाऊन त्यांच्याजवळ जी मुंबईमधून फाईल गेली होती ना मुलांची, मुंबईमध्ये पहिलं आंदोलन झालं, तर त्या आंदोलनामध्ये त्यांनी फाईल गेलती त्यांच्याकडे, तर त्यांनी ती फाईल सही करायला बाजूला ठेवली त्यांनी. मी स्वतः चौकशी केली इमारतीत 2 नंबर बिल्डिंगवर जाऊन. मला त्यांचे खालचे अधिकारी बोलले की साहेबांनी फाईल बाजूला ठेवले, मुद्दामून करतायत, मुद्दाम. आणि 2 आत्महत्या झाल्या त्या fadanvis साहेबांमुळेच झाल्या खरं तर. 2 मुलांनी आत्महत्या केल्या अक्षरशः. ते fadanvis एक इथलेच होते, पोलीस भरती करणारेच विद्यार्थी होते.
कोण कोण मुलं होते ज्यांनी?
एक ठाण्यामध्ये झाले, एक कोल्हापूरमध्ये झालं. त्यांनी fadanvis साहेबांमुळे सगळं झालं हे.
पण मग त्याची दखल fadanvis साहेबांना माहिती नाही का?
सगळं माहिती आहे त्यांना, पण ते मुद्दामूनच करतायत. काय माहित त्यांना वाटतं काय, त्यांना काय, त्यांना बहुतेक पोलीस भरती करणाऱ्या मुलांचा जीवच घ्यायचा आहे असं वाटतंय त्यांना, असं वाटायला लागलंय. त्यांना काहीच फरक पडत नाही, फक्त त्यांना निवडून कसं यायचं तेवढंच पडलेलं आहे. पण ह्या पोरांचं काहीच नाही, गोरगरीब मुलांचं काही विचार करत नाहीत ते.
पण ते राजीनामा देणार होते आत्ता.
त्यांना नाही राजीनामा, ते उगाच म्हणतात राजीनामा देतो, पण काय राजीनामा दिला नाही त्यांनी. त्यांना विधानसभेत निवडून यायचं आहे ना, म्हणून काय राजीनामा दिला नाही त्यांनी.
आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला माहिती आहे fadanvis साहेब कुठे बिझी आहेत. जी बुलेट ट्रेन आहे ना, बुलेट ट्रेन जी गुजरातवरनं येणार आहे मुंबईला, त्यांना गुजरात्यांची काळजी आहे. त्यांना बुलेट ट्रेन लवकर बनवायची आहे. गुजरात्यांचं प्रेशर आहे त्यांना. गुजराती जे धनदांडगे आहेत ना, त्यांची काळजी आहे त्यांना. त्या धनदांडग्यांना मुंबईमध्ये अहमदाबादवरून 2 तासात मुंबईमध्ये यायचं आहे त्यांना, आणि त्यांना बुलेट ट्रेन बनवायची ती काळजी आहे त्यांना. कारण आता तुम्हाला माहिती आहे की गुजरातमधले जे काही व्यापारी आहेत ते व्यापारी आहेत, प्रॉपर व्यापारी आहेत, आणि ते व्यापारी केंद्रात बसलेले आहेत. त्यांची काळजी fadanvis साहेब करतात.
हे मी स्पष्ट सांगतो, चॅनलवर लाईव्हच्या माध्यमातून सांगतो. फडणवीस साहेबांना गोरगरिबांची आणि सामान्य बहुजनांची कसलीही काळजी नाही. ते फक्त गुजरात मॉडेल राबवण्यासाठी, गुजरातचा कसा विकास होईल, विकास होऊ द्या ना, गुजरातचा पण विकास होऊ द्या, पण ह्या महाराष्ट्रांच्या मुलांचं काय? त्यांच्याकडं कोण बघणार? तुम्हाला फडणवीस साहेब, तुम्ही अजित पवार साहेबांना काम जास्त करावं म्हणून घेतलं का नाही? घेतलं ना. 70,000 करोडचे त्यांच्यावर आरोप लावले, त्यांचा पक्ष फोडला. त्यांना तुम्हाला वाटत होतं की अजित पवार साहेब आले मंत्रिमंडळामध्ये तर ते फार सक्षम आहेत प्रशासनामध्ये, ते जास्त काम करतील आणि खूप कामं होतील. पण तुम्ही फेल झाला, पडले ना, तुमचं सरकार गेलं, अजित पवारांमुळे गेलं ना तुमचं सरकार. पण तुम्ही दाखवत नाही का? तर मग लोक पण तुम्हाला बोट ठेवतील. पण तुम्ही अजित पवारला कशासाठी घेतलं मग? काय कामं तुम्ही करताय? तुम्ही अजित पवारला असिस्टंट म्हणूनच घेतलं आहे ना, प्रशासनाची कामं करावी म्हणून घेतलं.